उन्हाच्या तीव्र झळा, सिग्नल चौकात सावलीचा आरसा, पण आता ही सावलीही गायब होत आहेत. प्रशासनाकडून लावलेली नेट कुठे तुटली, कुठे गायब झाली आणि आता वाहन चालक उन्हात भाजून निघत आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
उन्हाचा पारा दिवसेंदिवस चढत आहे. सिग्नलवर थांबणाऱ्या वाहन चालकांना थोडीफार सावली मिळावी म्हणून महापालिका व वाहतूक विभागाने शहरातील महत्त्वाच्या चौकांमध्ये नेट लावल्या होत्या, परंतु केवळ 2 आठवड्यातच या नेटची ऐसीतैसी झाली आहे. इरविन चौकात 2 मे रोजी संध्याकाळच्या सुमारास एक मालवाहू छोटं वाहन गाडगेनगर मार्गावरून जात असताना त्याच्या वरच्या बाजूला नेट अटकलं आणि वाहन चालकाने गाडी न थांबवता थेट नेट फाडून तिथून सुटका केली. तर दुसरीकडे गर्ल्स हायस्कूल चौकात लावलेली नेट ही अचानक गायब झाली आहे. शहरातील अनेक चौकांमध्ये आता अशीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. नेट कधी तुटली, कधी चोरीला गेली, कधी कोसळली, परंतु शेवटी त्रास हा सर्वसामान्य वाहन चालकांना. या उपक्रमासाठी पैसे खर्च झालेत, परंतु दुरुस्ती आणि निगराणी मात्र शून्य. वाहन चालक उन्हात उभे राहून त्रास सहन करीत आहेत आणि प्रशासनाकडनं कुठलीही स्पष्ट कारवाई अद्याप झालेली नाही. कोण जबाबदार, प्रशासन, वाहन चालक की शहरातील बेफिकिरीची वृत्ती? शेवटी ही नेट आपणच तोडली, आपणच हटवली आणि आता उन्हात भाजण्याची वेळही आपलीच.
सावली देणाऱ्या नेट्स आता उखडून टाकल्या जात आहेत. उन्हाने होरपळणाऱ्या वाहन चालकांची ही अवस्था पाहून प्रश्न निर्माण होतो, ज्या गोष्टी आपण आपल्या उपयोगासाठी बनवतो त्या टिकवण्याची जबाबदारी नक्की कुणाची? प्रशासनाने आता केवळ नेट लावण्याऐवजी त्याचे संरक्षण आणि देखरेख यावर भर देणं गरजेचं आहे.